येथे आज शनिवारी विना दप्तर शाळा या उपक्रमांतर्गत आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक, आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी तुकारामदादा बाजगीर यांना आपण शाळेमध्ये आज त्यांना आमंत्रित केलेलं आहे आणि विद्यार्थ्याशी हितगुज साधणे, विद्यार्थ्याशी संवाद साधणे, त्यांचे अनुभव सांगणे, त्याचबरोबर त्यांना गायनाचा सुद्धा त्यांचा अंग आहे आणि अं, ते आपला आपल्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता एक अं, त्यांना जे वाटल ते गीत गायन करते.
हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. आई तुझ्या पुढे मी माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. आई तुझ्या पुढे मी अजून आहे ताना, हळूच सोड माझ्या शब्दातून पाना. मी पायाजवळ मी पाय धूळ घेतो तेव्हा तुझी जराशी माझी वाला ललाट रेषा बनते प्रयागराशी. आई तुझी अशी मी गाईन रोज गाणी, माझी तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे चंद्र सूर्य तारे, हे चंद्र सूर्य तारे.